जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाने नुकसान झाले आज काही कॅज्युअलिटी पण असल्याची माहिती आहे तुम्ही काय परिस्थिती काल संध्याकाळपासून आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झालेला आहे अतिवृष्टी झालेली आहे काही ठिकाणी ढगफुटी पण म्हणता येईल आणि खास करून वाशी तालुक्यामध्ये जास्त पाऊस झाल्यामुळे तेरणा आणि बांजरा दोन्ही नद्यांना बऱ्याच ठिकाणी पूर आलेला आहे तेरणा धरण तर भरले आपल्याला कल्पना असेल आणि मी वेळापुरी माहिती घेतली सत्तावन्न टक्के भरलेलं आहे आणि या पुराच्या परिस्थितीमुळे स्वाभाविकच आहे की मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान झालंय सर्व तलाठ्यांना तहसीलदारांना एकत्रित ऑनलाईन घेतलं होतं आणि पंचनामे सुरू करण्याच्या बाबतीत त्यांना सूचना दिल्यात काही ठिकाणी आज आणि काही ठिकाणी उद्या पर्यंत पंचनामे सुरू होतील याच्या व्यतिरिक्त काही जनावरांचे दगावण्याची देखील बातमी आहे आम्ही इटकूरला आणि आथर्डी पाथर्डीला गेलो होतो तिथे काही प्रमाणामध्ये अशा प्रकारचं नुकसान झालंय सगळ्यात दुर्दैवी आणि महत्वाची बाब म्हणजे खोंद्याला एक सहकारी जे आहेत ते पाण्यात अडकले होते आणि रेस्क्यू ऑपरेशनसाठी थोडा वेळ लागला त्यांनी प्रयत्न केले पण म्हणावं तसं यश काही अजून आलेलं नाही ती प्रक्रिया जी आहे त्या प्रक्रियेसाठी मुद्दा मी खोंद्याला गेलो होतो टीम आली होती नंतर आम्ही बोटी मागवली ड्रोननेही प्रयत्न केले आ, परंतु म्हणावं तसं यश येऊ शकलं नाही ही दुर्दैवी बाब आहे अजून एक मुद्दा सांगायचा आहे तो म्हणजे पुढचे दोन तीन दिवस पाऊस अजून असण्याची शक्यता आहे त्यामुळे सगळ्यांनी खबरदारी बाळगणं गरजेचं आहे आता बरेचसे आपले जे केटीवेअर असतील स्टोरेज टँक असतील साठवण तलाव असतील ते मोठ्या प्रमाणात भरले आणि जास्त पाऊस झाल्यामुळे जमिनीमध्ये देखील आता पाणी जे आहे ते ॲब्झॉर्ब करण्याची क्षमता कमी झालेली आहे याचा अर्थ असा आहे की पुढच्या काळातला पाऊस जो आहे तो हानिकारक राहू शकतो पिकांसाठी आणि इतर बाबतीत देखील त्यामुळे योग्य ती काळजी प्रशासनाने घेणी घेणं गरजेचं आहे प्रशासनाला आता खास करून आपत्कालीन परिस्थितीमध्ये जी यंत्रणा आहे ती अजून सक्षम करण्याची गरज आहे बोट यायला दीड दोन तास लागले त्यामुळे आता नवीन तीन बोटी आल्यात त्या तातडीने एक कळंबला एक तुळजापूरला आणि अजून एखादी भूम किंवा तत्सम ठिकाणी प्रशासनाने प्रशासनाने त्याच्याबद्दल तातडीने आता कारवाई करणं अपेक्षित आहे आणि ट्रेनिंग देणं देखील अपेक्षित आहे आपण आता ऑगस्टमध्ये आहोत पंधरा ऑगस्ट पर्यंत इतका पाऊस झालाय अभूतपूर्व आहे सगळं इटकूरला आम्ही होतो चाळीस वर्षात तिथले लोक सांगत होते कधी एवढा पाऊस झाला नाही तिथला जो पूल आहे त्या पुलाच्या वरनं जवळजवळ दोन तीन फीट पाणी किती तास बराच वेळ होतो आपला तडोळ्याला वगैरे आपण बघितलं असेल त्यामुळे नुकसान निश्चितच खूप मोठं झालंय त्याचे पंचनामे सुरू करायला सांगितले जमिनी खरवडून गेल्यात काही ठिकाणी विहिरींमध्ये गाळ साचलाय काही ठिकाणी आपले ड्रिपचे किंवा इतर पाईप जे आहेत ते देखील वाहून गेलेत हे सगळे पंचनामे व्यवस्थित करण्याच्या सूचना दिल्यात दुसरीकडे